आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे नऊ वॅटपासून ऐंशी वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर एक के पासून ते पंधरा केवीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर एक एच पी पासून पंधरा एच पी पर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी solar energy. आमचा पत्ता हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस पन्नास शून्य सहा तेवीस, अठ्ठ्याण्णव छत्तीस एकतीस अकरा शून्य तीन. दिंडोरी तालुक्यातील शिंदवड येथे आज दुपारी तीन वाजता मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि अचानक गावातील नाल्याला पाणी यायला सुरुवात झाली आहे. यामुळे बघता बघता पुराचं स्वरूप या नाल्याला प्राप्त झालं. दरवर्षी गावातील फरशीवरून पाणी वाहत असल्यानं रस्ता वाहतुकीसाठी बंद होत होता. तसेच काही वर्षांपूर्वी गावातील फरशीवरून पाण्याचा अंदाज न आल्यानं येथील शेतकरी वामन बस्ते यांचा जीव गेला होता. यावेळी देखील पुलाचं काम करावं म्हणून ग्रामस्थांनी आग्रह केला. अनेक वेळा शिंदवडकरांनी पाठपुरावा करत एक पूल व एक फरशीला मंजुरी मिळाली. यावर्षी नवीन पुलाचं काम करण्यात आलं. तसेच जवळच असलेल्या फरशीला सिमेंटचे पाईप वाढवण्यात आले. त्यामुळे पहिल्याच पावसात पूर आल्यानं नवीन झालेल्या पुलाच्या कामाबद्दल शिंदवड ग्रामस्थांनी आमदार नरहरी झिरवाळ यांचे आभार व्यक्त केले व भर पुरात देखील वाहतूक सुरळीत होती. यामुळे वाहनधारकांनी देखील समाधान व्यक्त केलं.
शिंदवड येथे हा जो पूल मंजूर झाला आहे, या पुलाखालून आज पहिल्यांदाच पाणी जात आहे. त्याच्या त्यांच्या प्रयत्नामुळे व गावकऱ्यांच्या मागणीनुसार त्यांनी जो पूल मंजूर केला, आज सर्व वाहतूक सुरळीत, शाळेतील मुलांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही व कुठल्याही प्रकारचा कोणाला काही त्रास नाही. आणि झिरवळ साहेबांनी जो अ, पूल मंजूर केला आहे, मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
आज तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता जो मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे आमच्या गावातील नाल्यांना भरपूर असं पाणी आलेलं आहे. आणि दरवर्षी एक प्रॉब्लेम यायचा इथं का छोटी फरची होती, ती फरची अवघ्या थोड्याशा पाण्यात पॅक होऊन आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना असो किंवा गावच्या अनेक नागरिकांना, मेन रस्ता आहे हा शिंदवड वडनेर खेडगाव जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे, त्यात खूप वेळा लोकांना अडचण येत होती. आमच्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार नरहरी झिरवळ साहेब यांनी जी निधी मंजूर करून दिला फरचीसाठी, त्यामुळे आज अ, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्या शिंदवड ग्रामस्थांच्या वतीने मी झिरवळ साहेबांचा मनापासून आभार.
Sandeep Baste, Baswant N H three digital, Dindori.